या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अहिल्यानगर मध्ये असलेले प्रत्येक तालुक्यातले सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते या व्यासपीठावर आले. मी आपल्या सगळ्यांचं एक उमेदवार या नात्याने मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ही भूमिका घेणं एवढं सोपं नव्हतं. या व्यासपीठावर बसलेले व्यक्ती, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते यांच्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक जणाचं कधी ना कधीतरी एक वेगळा प्रसंग माझ्या संदर्भात आलेला आहे. व्यासपीठावर असलेले आमदार संग्राम जगताप हे माझ्या समोरचे उमेदवार आहेत, त्या कालावधीमध्ये होते, त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढवली. त्यांच्या बाजूनी प्रचार करणारे व्यासपीठावर असलेले घुले साहेब यांच्या संदर्भात लोकसभेमध्ये ते माझ्या विरोधात त्यांची संघटना, त्यांचे कार्यकर्ते प्रचार करत होते. माननीय राजूदादा असतील, माझ्या लोकसभेमध्ये राजूदादा आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते माझ्या विरोधात संग्राम भैयांचा प्रचार करत होते. आणि मग या सगळ्या प्रचाराच्या निमित्ताने अनेक गोष्टी या पाच वर्षामध्ये घडल्या, पण या प्रत्येक गोष्टीला मागं ठेवत प्रत्येक नेत्यांनी आज या व्यासपीठावर माझ्या प्रचारासाठी सर्वांनी जो मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल मी हृदयापासून आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हे राजकारणामध्ये सोपं नाही की एक भूमिका घेऊन पुढे जात असताना संग्रामही इथं आहेत. घुले साहेबांचा संघर्ष आमचा लोकसभेलाही झाला, मधल्या कालावधीमध्ये सहकारी संस्थेच्या निवडणुकीमध्ये झाला. राजूदादांचा आणि आमचा संघर्ष तालुक्या स्तरावर विविध प्रश्नांवर झाला. पण या सगळ्या प्रश्नांना मागे ठेवत देशामध्ये निवडणूक होत असताना सगळ्यांनी आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र modi करायचे आहेत हा दृष्टिकोन ठेवून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज अहिल्यानगर लोकसभेचा उमेदवार या नात्याने आपण सगळ्यांनी भाषण केलं. प्रत्येकाच्या मनामध्ये आपले आपले प्रश्न आहेत, नेत्यांच्या मनामध्ये आहेत, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहेत. पण हे प्रश्न सविस्तर कालांतराने शेवटी विश्वासावर राजकारण आहे. या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम एक उमेदवार या नात्याने भविष्यामध्ये मी करेन. या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये आज आतमध्ये येत असताना अनेक लोक मला भेटले. या मेळाव्याचा चव्हाण साहेब एक फायदा झाला की जेव्हा मी या मंडपामध्ये येत होतो अनेक लोक असे मला भेटले ज्यांना मी गळा भेट घेतली, ज्यांना हस्तांदोलन केलं आणि आज मला कळालं की ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत.
अनेक असे चेहरे मला पाहायला मिळाले जे एक मैत्रीपूर्ण संबंधांमध्ये मला पाच वर्ष माझ्याबरोबर राहिलेले लोक आहेत. हे ते लोक होते जे समाजाच्या कामासाठी, समाजहितासाठी, गावाच्या विकासासाठी सातत्याने माझ्या संपर्कात राहून अनेक असे लोक होते जे सरपंच आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, त्यांच्या गावामध्ये नेते आहेत, पण आपल्या नेत्याला न डावलता फक्त आणि फक्त गावाचा विकास कसा होईल यासाठी यांनी मला साथ दिली आणि माझे देखील एक मित्र म्हणून मला साथ देण्याचं एक भाग्य प्राप्त झालं. आणि म्हणून येताना मी प्रत्येकाला विचारलं, अरे तू पण राष्ट्रवादीमध्ये, तू पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. आणि मग असं करत करत इथं पोहोचलो. मला आज आनंद होतो की या ठिकाणी येणारा प्रत्येक कार्यकर्ता हा काही नवा नाही, हा काय जिल्ह्याच्या राजकारणासाठी किंवा जिल्ह्याचं राजकारण ओळखून त्याला व्यक्तीला माहिती आहे की आपल्याला काय निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने फार मी भाषण करणार नाही. भाषण करायचं व्यासपीठ वेगळं आहे. निवडणूक अजून प्रदीर्घ काळ निवडणुकीला जायचं आहे, भाषणं होतील, आरोप प्रत्यारोप होतील, पण मी एक गोष्ट आवर्जून सांगतो. मला तसं साहेबांनी मगाशी बोलून घेतलं आणि म्हणलं फार जास्त बोलू नको, मी इथं आहे, मी मार्गदर्शन करेन, पण मी एक गोष्ट आवर्जून सांगतो. पन्नास वर्ष vikhe Patil परिवाराने या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. अनेक लोक विरोधात आले, अनेक लोक बरोबर आले. ठीक आहे, काही लोकांचं काम झालं नसेल, पण पन्नास वर्षामध्ये सत्तेचा वापर करत आम्ही कुठल्याही कुटुंबाला संपवायचं काम केलं नाही. कधीही कोणत्याही व्यक्तीला पोलीस यंत्रणेचा वापर करत, महसूल यंत्रणेचा वापर करत एखाद्या व्यक्तीचा प्रपंच उद्ध्वस्त होईल, एखादा कार्यकर्ता राजूदादाचा असेल, एखादा कार्यकर्ता घुले साहेबांचा असेल, एखादा कार्यकर्ता संग्राम जगतापचा असेल, या तिन्ही नेत्यांनी सांगावं की माझ्या कार्यकर्त्याला संपवण्याचं काम माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांनी केलं. ही आपली राजकारणाची पद्धत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला पक्ष निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला नेता निवडू शकतो. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये प्रत्येक जण आपला आमदार आणि खासदार निवडू शकतो. पण त्याचा द्वेष धरून कधी त्याचा पाठलाग करून त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं काम आपण कधी केलं नाही. कोणाचं केलं असेल तर तुम्ही सांगू शकता. कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांपासून नामदार राधाकृष्ण vikhe Patil असतील आणि आज सुजय vikhe Patil खासदार म्हणून पन्नास वर्ष इथं आहे. या मंगल कार्यालयामध्ये आलेला एकही राष्ट्रवादी काँग्रेसचा नेता कार्यकर्त्यांनी सांगावं की खासदार साहेब, तुमच्यामुळे माझा प्रपंच उद्ध्वस्त झाला, तुम्ही माझ्या विरोधात रान उठवलं, तुम्ही माझ्या विरोधात लोक उभे केले आणि आम्हाला संपवलं, असा एकही व्यक्ती नाहीये. उलट याच गर्दीमध्ये चाळीस टक्के लोक असे म्हणतील की खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलो होतो आणि तुम्ही आम्हाला निधी दिला, आम्ही सगळे वेगळ्या विचाराबरोबर होतो तरी तुम्ही आम्हाला साथ दिली, असे म्हणणारे अनेक लोक सापडतील. आणि हाच सुसंस्कृतपणा या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये जपणं गरजेचं आहे. आपला जिल्हा या maharashtraमध्ये एक वेगळं नावलौकिक घेऊन चालतो. आपल्या जिल्ह्याचे नेते या maharashtraच्या राजकीय व्यासपटलावर एक वेगळ्या उमेदीने maharashtraमध्ये अहिल्यानगरचं नाव घेतलं जातं, अहिल्यानगरच्या नेत्यांचं नाव घेतलं जातं. याचं फक्त एकमेव कारण आहे की इथला बसलेला प्रत्येक नेता हा सुसंस्कृत आहे, याला एक कौटुंबिक वारसा आहे, याला एक विचार आहे. यांनी आपल्या प्रत्येकाने, राजूदादा असतील, घुले पाटील असतील, संग्राम भैया असतील, या प्रत्येक व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबाचा चाळीस चाळीस वर्ष त्याग आहे आणि म्हणून आज हे या ठिकाणी साबूत आहे. राजकारणामध्ये त्याग करावा लागतो, राजकारणामध्ये संघर्ष करावा लागतो, राजकारणामध्ये वैचारिकता पाळावी लागते आणि आम्ही ही वैचारिकता जपण्याचा बीडा उचललेला आहे. निवडणुकीमध्ये जय पराजय होत राहतो, उमेदवार येतात जातात, पण आपण आपल्या जिल्ह्याचा हा सुसंस्कृतपणा टिकावा म्हणून ही निवडणूक आहे. ही सुसंस्कृतपणा जपणं हे राष्ट्रवादी congress आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. माझी तुम्हाला एवढीच हात जोडून विनंती आहे की कोण काय बोलतोय, कोण काय अफवा करतोय याच्यावर जाऊ नका. शेवटी माणसाची ओळख ही करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जो निर्णय माननीय अजितदादा पवार साहेबांनी घेतला त्या निर्णयाला पाठबळ देण्यासाठी अहिल्यानगरच्या लोकसभेमध्ये प्रत्येक महायुतीच्या घटक पक्षांनी आदरणीय प्रधानमंत्र्यांना परत एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी आपण ताकद लावावी एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या नेत्यांचे, त्यांनी दाखवलेल्या सहकार्याबद्दल, त्यांनी दाखवलेल्या दिलेल्या आशीर्वादाबद्दल मी परत एकदा सगळ्या नेत्यांचे पूर्णपणे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण मोठ्या संख्येने आलात, ही ताकद राष्ट्रवादी काँग्रेसची महायुतीच्या उमेदवाराला फार मोठी राहणार आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो की जर या महायुतीच्या घटकांनी प्रत्येकाने पूर्ण ताकदीने, पूर्ण प्रामाणिकतेने, पूर्ण इमानदारीने, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी congress, आरपीआय, रासप या सगळ्या संघटित लोकांनी एकत्रित प्रयत्न केला तर आज मी तुम्हाला सांगतो की चार जूनला समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट हे जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. ही वास्तविकता, आणि ही वास्तविकता कोणी बदलू शकत नाही.
एखाद्या बातमीनी, एखाद्या सोशल मीडियाने लोकप्रतिनिधी निवडून येत नाही. आपण सर्वजण सुसंस्कृत शेतकरी आहात. आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणार आहोत ही त्याची निवडणूक आहे. ही निवडणूक गरीब विरुद्ध श्रीमंत अजिबात नाही. ही निवडणूक या नगर जिल्ह्याच्या युवकांच्या भविष्याची निवडणूक आहे. आणि म्हणून या जिल्ह्याच्या भविष्यासाठी, देशासाठी आपण सगळ्यांनी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं एवढीच विनंती या ठिकाणी करतो. परत एकदा आता मी गावात प्रत्येक ठिकाणी येईल, आपल्या भेटी होतील. गाव अंतर्गत काही चुका झाल्या असतील तर ते फार मनाला लावून घेऊ नका. मगाशी जे प्रास्ताविक करत होते किंबहुना जे सूत्रसंचालक होते ते म्हणते सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचे त्रासही होतात, पण त्या सगळ्या गोष्टी मागे टाकत योग्य ती गोष्ट काय आहे, योग्य तो माणूस कोण आहे आणि योग्य माणसाला न्याय देण्याचं काम आपण भविष्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून करू, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद आपण मला द्याल ही अपेक्षा करून आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय श्रीराम.